कुठं गेली ही वहिनी? घरात बी नाही, बाहेर बी नाही, त्याच्या जनावराकडे जाऊन बसती. तर मला आधीच उशीर होऊ राहिलाय. वहिनी, हार मला जाऊन पाहावं लागेल.
ते जनावराला टाकलं, याला टाकी ते थोडंसं खायला.
वहिनी, तुम्ही घरी का बरं थांबत नाही हो?
मी घरात बसल्या तुमचा भाऊ मला भाकर देईन का?
आई भाकर देईल का बरं? ऐका, मला उशीर होतोय कॉलेजला जायला, तर मी लगेच निघाली.
हां. हो.
तुम्ही डबा तर काही केला नसेल.
नाही ना अजून.
मला वाटलंच होतं उपाशीच तुम्ही मला रोज पाठवता, आजही तीच गती. तर मला संध्याकाळी यायला उशीर होईल.
का बरं?
एक्स्ट्रा क्लास आहे माझे.
एक्स्ट्रा क्लास अच्छा रोजच राहते का?
हो, माझे शेवटचं वर्ष आहे, त्याच्यामुळे सरांनी जास्त अभ्यास दिलेला आहे आणि त्यांच्याच घरी क्लास चालू आहे आमचे.
मग का होत आहे, तुम्ही कधी घरात अभ्यास करताय नाही दिसले मला.
तुमचं म्हणे मी अभ्यास करीतच नाही.
मी एवढं जर लोड आहे मग घरात अभ्यास केला पाहिजे ना.
आपण आता सरच जर शाळे कॉलेजमध्ये माझा अभ्यास घेत आहे तर मग घरी येऊन मी कशाला काय करू? भाऊ नाही मला एवढा विचार, तेवढं तुम्ही का चौकशा करताय?
अहो जान जवान पोर आहे, परत कॉलेजला गेल्या लेट आल्या लोक नाव ठेवत्या.
हा हा, तुम्हाला तर मी जवानच दिसते. मा भावाला मा भावासाठी मी लहानच आहे, नादन मुलगी आहे मी अजून त्याच्यासाठी.
हां, त्यांनी ना लाड करून तुम्हाला डोक्या बसून ठेवलं ना, त्याचे फेडे.
हा, तुमच्या पोटात आहे ना गोळा येतो, सण नाही होत तुम्हाला मी इथे.
हल्ली ना तुमचं राहणी मानलं चेंज झाले.
काय चेंज झाले? हाय तशीच आहे मी.
हां, काय आहे तसे?
एवढं का प्रेशर जास्त आहे माझ्यावर अभ्यासाचा, समजलं?
हां,
तुम्हाला काय करणार, तुम्ही थोडी ना कॉलेज केलंय.
शाळा आम्हाला माहिती म्हटले.
शाळा केली, कॉलेज आणि शाळेमध्ये खूप फरक आहे.
हो का?
हा, दहावी पास आहे तुम्ही फक्त.
तुम्हाला लेट होत आहे ना?
हा, उशीर होतोय मला.
काय लवकर या.
बघाल फोन करील.
हे माणसाला काही काम नाही, मकर लाडून ठेवली. कॉलेजला सकाळी आठ वाजता जात्या आणि संध्याकाळी परत सात वाजता येत्या. हां, आणि कॉलेज तर पाचलाच सुटत आहे, दोन तास जाते कुठे त्या? ते यांच्याच कानावर टाकायला लागेल. या पुरीचा ना पाय घरात टिकत नाही.
हॅलो, कुठे? घरी? अरे तू पागल आहेस का? आपलं ठरलं तर ना आज भेटायचं. हो, आपल्या मेन ठिकाणीच चालले मी, आपलं जुनं ठिकाण. तू कसा विसरून जातोस रे? अरे मी तुझ्यासाठी आज कॉलेजला पण नाही गेली, घरी पण खोटं बोलून आली.
मग तू येतोय का नाही? असं नको करू, थोडं लवकर ये. अरे सकाळीच वहिनीची आणि माझी कटकट झाली आहे. तू येतोयस ना? तू जागा केली ना बसायला? कुठे? मध्ये? बरं ठीक आहे. आणि हां, येताना डबा पण घेऊन ये, कारण मी जेवलेली नाही आहे सकाळी, मला खूप भूक लागली आहे. थोडं लवकर ये प्लीज. <laughs> ठीक आहे, चल बाय, लव you, लवकर ये. हम्म.
झालं बुवा एकदाच भरणं, आता काय डोक्याला ताण नाही. छे, हे कोण दिसू राहिली? हे कोमल आहे वाटतं. आज तर सुट्टी कॉलेजला नाही, कुठं चालली? छे, फोन बिन काय माक पाहायला तयार नाही. कोमल, काय मला तू बघितलं नाही काही नाही.
तू इथं काय करतोय?
एवढी गुंगली मोबाईलमध्ये,
हा
कुठे चालली?
चालेल मैत्रिणीला भेटायला.
बॅग घेऊन
हा,
मैत्रिणीला भेटायला चालली का मित्राला?
तुला काय करायचंय? तू तुझं काम कर ना.
मला तुझं सगळं माहिती आहे बरं का.
काय माहिती?
तू कुठं चालली, कोणाला भेटायला जाती, तुझं कोणाबरोबर आहे,
हे बघ, तू ना लय पुढचं चौकशा करू नको. मला माहिती आहे माझं माझं तर कुठं कोणाबरोबर नाही, पण तुझी नियत माझ्यावर चांगली नाही आहे आणि मी तुला आतापर्यंत इग्नोर करत होती, त्याच्यामुळे तुला मी शेवटचं सांगते, तू माझं नात सोडून दे, मी तुला कधीच भेटणार नाही.
काय ग त्या पिण्यामध्ये?
कोण पिण्या?
तुझं ज्याच्याबरोबर चालू आहे तो पिण्या.
कोणता पिण्या आणि कोणाबरोबर माझं चालू आहे?
अगं मला सगळं माहिती आहे.
काय माहिती तुला?
तू कोणाला भेटायला आता चालली आहे, तुमचं कुठं कुठं ठिकाण कसं भेटायचं ते मला सगळं माहिती आहे.
हे भगवान, हे बघ भाऊ, मी तुला शेवटचं सांगते, माझं कोणाबरोबर काहीच नाहीये. मी चालली आहे माझ्या मैत्रिणीला भेटायला, मला तिच्या घरी आज अभ्यास आहे.
अगं काय त्याच्यामध्ये मला सांग ना.
अरे पण कोण, कुठला,
माझ्याशी तू खोटं बोलू नको बरं का.
काय सबूत आहे तुझ्याकडं?
तुमचा अड्डा आहे ना नेहमीचा, मला चांगलं माहिती.
म्हणजे तो काय माझा पाठलाग करीतो काय?
तुझ्या पारखीवच राहतो मी.
तुला दुसरे कामं नाही का?
बाय तू माझी नाही झाली, मी कोणाच्या होऊन देणार नाही बरं का.
अरे यार, मी तुला किती वेळेस समजून सांगू की तू माझा नाद नको करू, मी नाही भेटणार तुला.
त्या पिण्यामध्ये काय असं ते माझ्यामध्ये नाही, सांग ना मला तू.
पिण्यामध्ये आणि तुझ्यामध्ये ना जमीन आसमानचा फरक आहे.
अगं तो अडाणी हा अशिक्षित, त्याच्या का काय आहे? माझं पाय पेटलं तर विजायचं नाही, एवढं हिरवगार शेती माझी, त्याच्या का काय आहे? राहायला घर नाही त्याला.
प्रामाणिकपणा जास्त आहे त्याच्याकडं, तुझ्याकडं टुक्करपणा जास्त आहे.
माझ्या का नाही का?
तुला आहे ना माज जास्त आहे या स्टिकीचा, तुझ्या पैसा तुझ्याकडे जास्त आहे ना, त्याच्यामुळे तुला गर्व जास्त आहे आणि मला गर्व माणसं अजिबात नाही पटत.
तू माझी वय मी सगळं सोडून देईल.
स्वप्न पाहिजे सोडून देतो, असं होणारच नाही.
आज
आणि आमचं इतकं सिरियसली प्रेम आहे ना, ते आम्हाला कोणी वेगळंच करू शकत नाही. तू तर खूपच लांब राहिला.
पाय अजून विचार कर, अजून तुला एक विचार करायची संधी देतो मी.
विचार विचार करायला मी तुला विचार करायला वेळ देते की तू माझा नाद सोडून दे.
हां.
मी तो जिंदगीत कधीच येणार नाही, मरून जाईल पण तुझी होणार नाही मी.
कोमल, मला तू फक्त आहे ना एकदाच चान्स दे.
एकदा चान्स वाट पाहून राय. आणि तुला शेवटचं सांगते, माझा नाद सोडून दे, माझा पाठलाग करणं सोडून दे, समजलं? आजपासून चुकूनही माझ्या रस्त्याला येऊ नको, पागल.
हे ऐक ना कोमल, कोमल, हे कोमल आहे ना माझे नाही झाले, मी कोणाचीच होऊन देणार नाही. त्या काय त्या पिण्यामध्ये हा हिला सहा महिन्यापासून हिच्या मागं लागलोय. हा माझ्या पाच सुकट नाही, मला भाऊ सुकट देत नाही. हिच्या भावाला आणि भाऊजाईलाच सांगतो हे कुठं जाते कॉलेजचं नाव करून. हिच्या घरी जातो आणि तिच्या भावालाच सांगतो. वहिनी, हो वहिनी,
कोण आलं गड्या ना बाहेर? काय हो?
भाऊ कुठे गेले?
बाहेर गेले,
कोमल कुठे गेली?
कॉलेजला गेले ते.
आज कोणतं कॉलेज आहे? आज बुद्ध पौर्णिमा, आज सुट्टी कॉलेजला.
हा का?
हां, तुम्हाला माहीत नाही का?
ते तर कॉलेजचं नाव सांगून गेले.
तुम्हाला ती ॲड काढून राहिली.
येड्यात काढ राहिले.
हां, तुम्ही ना त्याच्यावर लक्षच देते नाही.
तुम्ही आज का बरं सांगू राहिले?
अहो ती कॉलेजचं नाव करून त्या पिण्या माहिती का, टुक्कार तो पिण्या, त्याला भेटायला गेली.
हां, काय बोला ते?
हां, ते पिण्याचं नाही का ती मका आहे थोडी बिगाभर, त्या मकामध्ये ना त्यांचा अड्डा आहे भेटायचा.
हां हां, हो का?
हां, मी त्यांना पाहिलं आणि तुम्हाला काय काय सांगायला आलोय.
पण तुम्ही एवढं काय काय का बरं सांगायला आले मला?
अहो तिचं जर गेली त्याच्याबरोबर पळून, हां तुमचं तोंड काळं होईल ना.
ते आहे बाई.
बरं जाऊ का? तेच सांगायला आलं तुम्हाला.
हा का?
हां, लक्ष ठेवा त्याच्यावर. येऊ का?
या तुम्ही या. आता तर बाई बाहेरचे लोक येऊन सांगायला लागले या पुरीबाबत. हा, मला दोन तीन दिवसापासून संशय येतच होता तिचा. आता हे माणूस आहे कुठे गेले आणि कुठे नाही. हा, बसला असं कुठेतरी पत्ते कुटीत. आता मीच जाऊन पाहते तिला.
यायला इकडं लय मस्त जागा आहे, मकाची सावली मस्त एकदम चोपडी जागा आहे. आता ही पोरं कवा येतील कवा नाही, केव्हाची वाट पाहतो, इकडं पाय इकडं पाय, अजून तर तिचा बेपत्ता. आईला मी बरं अशा टायमाला येते ना, माझी उपाका टाट मारून जातो आणि सगळे मूड हाप होऊन जातो आणि मग येते, मग ते उपयोग नाही ना होत येऊन. आता पाहतो राहतो इड उभा, काला चिंता पडली कोणी बसक्या नेईल भाऊ, मळ्याची वाट आहे, खरंय का नाही? इकडे कसं मोकळं पटांगण आहे, हिरवं गार आहे, मस्त वाटेल बुवा इड, खालून आहे गारवा वरून आहे गारवा, व्यवस्थित वाटेल.
कोणी नाहीये ना, जर कोणी पाहिलं ना रिकामा कागाट व्हायचा. एक तर बोलायला अशा ठिकाणी ना का कळतच नाही त्याचं काही.
आहे का नाही पण कुठे गेला काय माहिती. हे भगवान, ओफ, फोन पण लागत नाहीये.
आले ग.
अरे बापरे, तू इथे?
इकडे.
मी तुला तिकडे शोधत होती मधी.
कुठं? तुला काय सांगितलं होतं? इड आंब्याच्या झाडाखाली.
हो पण मग मला आजूबाजूला पाहावं लागतं.
हा, तुला पेक्षा तुझ्यापेक्षा माझ्या अंगाला लय काटा फुटेल होता. कवा येती कवा येती, इकडं पाय तिकडं पाय, माणसांना पाहिलं कोणी काही दिसना.
आणि तुला तर माहिती आहे ना नेहमीच.
एक तर तू अशा टायमाला येते ना, माणसाचा पूर्ण मूड हा होऊन जातो.
बरं जाऊ दे, आली ना मी आता.
अरे काय आली ना ते ते जेव्हा मूड होतो तेव्हा येत नाही, आणि अशी कवा म- मधल्या टायमाला आता मूड यायला किती वेळ लागतो आणि किती नाही.
बरं गपचूप बस, कोणी पाहायच्या आधी आपल्याला चल मध्ये जायचंय आपल्याला.
हा चाल ना, या इकडं लय भारी जागा सावारून ठेवली मी.
हो पकड.
मग सावली बिवली तिथं चल.
हम्म, चला.
चाल इकडं गुले बिले पाय बर का, याला गुले राहते.
काय? अ, मी नाही येणार मग मध्ये.
ए मग ऐक ऐक, मध्ये उलट काही नाही, इडून जपून चालतच मी झाड झटकावले मग येता येत.
झाड झटकवले मग ते पडले असेल त्याचे काटे उडतील ना.
हम्म. अगं ते काही नाही उठते, तू चाल ग. अरे कोमल तू आका
मला त्या गुल्यांची अलर्जी, मी नाही येणार.
नाही नाही गुले मी पाडून टाकले खाली, तुला काही चावला मग बोल.
पाय हं.
हा चाल चाल ग तू, काय भीती, इडं कोण नाही, माणसं यायच्या हात उरकून जाईल.
काय मी तुला भेटायला आले, फालतूपणा करायला नाही आले. चल आडच नको येऊ.
हा चाल चाल. अरे तुला कोण म्हणलं का फालतू आहे तू?
अरे वा,
हं? चाल कर जा इकडं.
बाय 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 बाय, अख्खी मकाची पानं मला लागले हाताला, मकर वाचका सुटला. आता अर्धी मका झाली पाहू, आता या अंग तरी पाहते मकात.
हा कसं वाटलं?
एकदम मस्त.
आयलो तू का असं मस्त, म्हणजे पिण्याचं कामच मस्त आहे.
मग तू आहेस तसा म्हणून मी एवढी.
अरे तू आहे तशी म्हणून मी आलो. मी तू किती देवासारखी वाट पाहिली बाई.
हम्म. अ, मग माझं प्रेम आहे तुझ्यावर, मी तुला सोडून कुठंच जाणार नाही.
आ- मी कवा गेलोय?
हम्म.
हं?
चांगल्या चांगल्याला हुडकून लावलंय मी.
आ तू काय मा मी असं गल्ली नाही हिंडत होतो, मा काय असं टाकमाका पाहत्या, पण मी म्हणतो बरी माई कोमल दुसरी का नाही जायचं, बरोबर का नाही?
जितका तुला जीव लावते ना तितका कोणीच लावणार नाही बरं का.
नाही लावित खरंय. हम्म. मी फोन केल्या केल्या तू कुठे येते माझ्यासारखी.
मी आज आज मग किती खोटं बोलून आली घरी, सुट्टी असताना मी इकडे आली.
हा ना, आज बरं झालं, पण माईन तुही गाठ झाली ना.
मग मग एक तो महिना झाला तुम्हाला भेटला नाही, माझ्या जीवाला माहिती.
अरे माईन ते बरोबर आहे, पण मला वाटलं यावा हिला बोलवावा, पण योगायोग तुला सुट्टी होती, मग चांगलं मस्त काम झालं आपलं, नाही का?
हम्म. आता मला परत कधी सोडून जाऊ नको हं.
नाही जाणार ग, नाही जाणार नाही, तू मला सोडू नको.
बरं का. हम्म.
हा आणि आता आता मस्त काम झालं, आता तू तुझ्या घरी जाशील.
सोड ना मला घरी.
अरे सोड ना, तो घरच्यांनी पाहिलं मग
मला बागेत सोड ना, पाठीमागच्या गल्लीत.
हा तिडून सोडून देईल.
हम्म.
हा मग तिडून जाशील ना मग तो मग मस्त तो तो मनात म्हणायचं मस्त कॉलेज झालं बरं का.
जाईल मी. बरं, मला एक सिरियसली विचारायचं आहे तुला, आपलं लग्न कधी करायचं आहे?
काय लग्न करू ना, थांब ना, तो घरच्यांचा निर्णय आहे का
माझे घरचे कधीच तयार होणार नाही.
नाही?
नाही होणार. तुझ्या घरी नेतो मला.
थांब मग थोडा निर्णय घेतो मी बी. हं?
तुझ्या घरी तर कोणीच नाही येणार आहे.
अरे मी तर मोकळाच आहे केव्हाय बी.
मग आता हे असं कवर चालायचं?
अगं आता चाललंय चाललंय व्यवस्थित आहे, करू लग्न, थांब ना थोडा दमकार.
आता कवर जर लवकर लग्न नाही झालं ना तर काहीच खरं नाही होणार आपलं.
नाही तो तू मी आता निर्णय घेतो संध्याकाळी, काय होतंय काय नाही आपण. ए, कोण?
वहिनी तू इथं काय करते?
इकडे कॉलेज आहे का तुमचं? हा
नाही, मी सहज आलो ती.
इकडे कॉलेज आहे तुमचं? हा
हा वहिनी,
हे सर आहे का तुमचे?
अहो जाऊ द्या, आल्या होत्या मला भेटाया.
हा तू कोण रे?
मी पिण्या.
हा कोण पिनिया?
पिण्या माहित नाही तुम्हाला?
हा
अहो वहिनी तुम्हाला मी चांगलं ओळखीतो.
हा सर आहे का तुमचा?
नाही,
तू गप बस. हा गप बस तू. तुम्ही बोला लवकर.
मी काय म्हणते वहिनी,
हा इथे लेक्चरला येते का तुम्ही? हा
पण तुम्ही इकडं आल्या कशा काय?
लय भारी अभ्यास चालला तुमचा. वय भरले असं ना अभ्यास करू करू तर भया.
<laughs> वहिनी पण तुम्ही इकडं करू काय राहिले ते तर सांगा पहिले.
नाही जाऊ दे, नका बोलू त्यांना, नको बोलू तिला, जाऊ.
हा नको बोलू ना, मग तुला बोलू का मी?
हो हो मारू नका ना हो.
हा हा
हे पाहिजे कोमल आहे.
हे बघ वहिनी, तू त्याला हात लावू नको. मी तुला सांगते, तू हात लावू नको त्याला, हात नको लावू त्याला.
का हात नको लावू? का हात नको लावू? तुम्ही इकडे वा वा इकडे.
हे बघ, तुम्हाला काय माझ्या माझ्याशी राग आहे ना, तो माझ्या बरोबर काढा, पण त्याला हात नका लावू.
हा तू कसं काय यांना घेऊन आला इकडं?
कोण?
मग नंतर का बरं घेऊन आला इकडं?
तो नाही.
अहो आला म्हणजे आमचं प्रेम आहे, आमचं प्रेम आहे.
हा तुम्हाला शोभलं का? हा हा तुमचं प्रेम आहे,
मग आम्हाला एकमेकाशिवाय जेवण जात नाही.
नवलपरी प्रेम आहे तुमचं. हा हा
हा, हात उचलायची गंमत नाही. तुम्ही तोंडाने बोला काय बोलायचंय, हात उचलू नको प्लीज.
हो वहिनी, आमच्या दोघांचंही ना लय प्रेम आहे.
हा लय प्रेम आहे ना?
हा
लग्न करायचंय आम्हाला दोघांना.
हा
लग्न करायचं आहे ना?
हा
ठरेलच आमचं,
तुम्हाला लग्न करायचं होतं ना, मग तुमच्या भावाच्या कानावर टाकायचं ना. हा
जेव्हा टाकेल तेव्हा टाकील.
एवढे लग्नाला उतावळे होते तर हे कारस्थान करायची काही गरज होती ना? हा आम्हाला तो आमच्या तोंडाला काय काळी फास येते काय गावामध्ये? तोंड दाखवायला जागा तर राहू द्या आम्हाला.
वहिनी, तू ना जास्त बडबड करू नको. तो आमचा दोघांचा मॅटर आहे, आम्ही पाहून घेऊ.
हा आम्ही सॉल्व करू.
हा
तुम्ही ना जास्त नखरे नका करू आता. आता तुमची चोरी पकडली मी, तुम्ही चला तुमच्या भावाकडे, तुमचा बेत पाहते मी.
मी घरी सांगणारच होती, एवढी चिडचिड करायची गरज नाही. आम्ही हाच विषय मांडायला आज इथं आलो होतो बरं का. पिनू जातो, जाय तो.
हा जा तुम्ही.
आ थांब,
हे बघ, तुला राग येऊन देऊ नको वहिनी, पण आमचं खरंच लय लव आहे आमच्या दोघांवर, तर आम्हाला लग्न करायचंय, त्याच्यामुळे तू आमच्या दोघांमध्ये येऊ नको.
अहो पण तुम्हाला हे उद्योग करायला शोभले का?
हे बघ
हा पण अख्ख्या गावात ठ्या चालली आता. हा बाहेरचे लोक घरात येऊन सांगायला लागले.
हे बघ, मला नाही माहिती तुला तुझे कोणी कान भरवले, पण मला एवढं म्हणायचं तू लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नको.
तुम्ही ना घरी चला, तुमच्या भावाला काय सांगायचं ते सांगते मी बरोबर. चला घरी.
मी काय म्हणते वहिनी, प्लीज घरी काही सांगू नका प्लीज.
त्याला मी एवढ्या वेळेस सांगायची पण ते माझा विश्वासच करत नव्हते. एवढा आंधळा विश्वास आहे तुमच्यावर. हा तुम्ही अशी दिवे लावून राहिले मकात येऊन. हा
वहिनी अहो पण जाऊ दे ना आता, काय भावाला सांगू राहिला तुम्ही, नका ना सांगू.
कायला सांगू राहिले? हा कधी सांगू मग तोंडा पा काळी पोचल्या. हा तुम्हाला शोभत का असं वागणं? त्या माणसाला घेऊन मकात बसले खुशाल. हा चुकीचं काय?
आपण चुकीचं काय झालं, आता आम्हाला लग्न करायचंय.
तुम्ही घरून काय म्हणून निघाले हो?
हा माहिती आहे मी खोटं बोलले तुमच्याशी, पण मग एवढं काय मनाला लावून घेऊ राहिल्या.
हा हे किती दिवसापासून चक्कर तुमचं चालू आहे?
तीन वर्ष झाले.
हा तीन वर्ष झालं.
हा
हो बाबो,
तीन वर्ष झाले म्हणूनच म्हणते खूप पुढे गेलोय आता आम्ही.
तुम्ही ना आता ना मला काय सांगू नका, तुम्ही पहिले घरी चला बरं. तुमचा भाऊ तुम्ही चला घरी.
भाई मी तुझ्या पाय पडते.
या असं वागणं बाई आमच्या खानदानीत कोणाला आलं नाही, पण इडं आलं माही नजर उघडी झाली बाई. हा काय बाय आहे बाई.
हे बघ, तू म्हणशील मी तो सगळं काम ऐकल, पण भावाला एक गोष्ट सांगू नको प्लीज.
काम ऍक्शन तुम्ही तर एक कामाचे नाही राहिले आता मावाल्या.
हा
तुम्ही चला पहिले घरी. तुमचा बाबूच चांगलाच बेत पाहिजे तुमचं. नाही चांबड्या लोबायला लागले ना तर माझं नाव नाही.
मी काय म्हणते, आपण घरी जाऊ, पण हा विषय इथं सोडून जाऊ.
काही गरज नाही, तुमच्या भावाच्या कानावर टाकायलाच लागेल. तुम्ही चला बरं,
वहिनी ऐकत जा ना.
चला लवकर.